संधी प्रत्येकाला मिळते, पण मिळालेली संधी आणि त्या संधीचं सोनं करण्यासाठी केलेले प्रयत्न हे पुढील यशाचे गमक असतात. सन्माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी जून दोन हजार बावीसमध्ये मुख्यमंत्रीपदाची शपथ घेतली आणि जी संधी मिळाली त्याचं सोनं करण्यासाठी हुरळून न जाता दिवसरात्र एक करून मेहनत घेतली आणि घेतलेला निर्णय कसा योग्य होता हे जनतेला दाखवून दिले. नुकत्याच झालेल्या दोन हजार चोवीस लोकसभा निवडणुकांमध्ये संविधानाबद्दल अफवा पसरवून व फतवे काढून काही अंशी लोकांची दिशाभूल करून उबाठा काँग्रेस राष्ट्रवादीने मतदान मिळवले आणि मिळालेल्या यशाने हुरळून जाऊन काहीच काम न करता गाफील राहून शिंदेसाहेबांवर टीका करत राहिले. याउलट शिंदेसाहेब या अपयशाने खचून न जाता आणखी जोमाने जनतेमध्ये उतरले, जनतेसाठी काम करत राहिले आणि वारंवार एक गोष्ट केली, कोणावर टीका करत राहण्यापेक्षा मी माझ्या कामातून उत्तर देतो यावर नेहमीच ठाम राहिले. या उबाठा आणि संजय राऊत यांनी जेवढी जहरी टीका शिंदेसाहेबांवर केली तेवढीच लोक शिंदेसाहेबांच्या बाजूने उभे राहून त्यांच्या कामाचं कौतुक करायला लागले. उबाठा नेते उद्धव ठाकरे यांनी एका कार्यक्रमात जाहीर स्टेटमेंट दिले की ब्याण्णवच्या दंगलीत सहभाग ही आमची चूक होती. अरे म्हणजे बाळासाहेबांना चुकीचं म्हटले, कारण त्यावेळी हे स्वतः फोटो काढत होते. त्याचमुळे उरला सुरला बाळासाहेबांचा शिवसैनिक हा शिंदे साहेबांकडे आकर्षित झाला, कारण त्यांना शिवसेनेचा धनुष्यबाण हा हिरवा होऊ द्यायचा नव्हता. शिंदे साहेबांसोबत खांद्याला खांदा लावून खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे या कार्यकाळात संघटना बांधणी असेल की विकास कामे यासाठी दिवसरात्र मेहनत घेत होते. महाराष्ट्र पिंजून काढत होते. कोणत्याही नावाचं वलय नसताना एका या सच्चा लढवय्या पितापुत्रांनी भूतो न भविष्यती कामे जनतेत उतरून करून दाखवली. आज संपूर्ण महायुतीच्या निवडणुका या शिंदे साहेबांच्या चेहऱ्यावर लढल्या गेल्या. जनतेचा प्रतिसाद हा अत्यंत पॉझिटिव्ह होता. त्यातीलच एक झलक शिंदेसाहेब महायुती जिंकल्याचा आनंद शिंदेसाहेबांच्या प्रत्येक लाडक्या बहिणीच्या चेहऱ्यावर दिसत आहे. मी सोळा वर्ष सक्रिय राजकारणात आहे, परंतु असा मेहनती नेता, समाजाप्रती एवढी ओढ असणारा प्रत्येक कार्यकर्ता म्हणजे आपल्या घरातील सदस्य समजणारा नेता पहिल्यांदा पाहिला. खरंच आम्ही खूप नशीबवान आहोत की मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब आणि खासदार डॉक्टर शिंदे साहेबांसारखं नेतृत्व आम्हाला लाभलं.